प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? पर्याय पहिला नागपूर, पर्याय दुसरा पुणे, पर्याय तिसरा मुंबई शहर, पर्याय चौथा ठाणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय तिसरा मुंबई शहर. प्रश्न दुसरा, साताऱ्यातील दहिवडीजवळून कोणती नदी वाहते? पर्याय पहिला धोम, पर्याय दुसरा कोयना, पर्याय तिसरा मानगंगा, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय तिसरा मानगंगा. प्रश्न तिसरा, नर्मदा व तापी या नद्या कशा प्रकारे वाहतात? पर्याय पहिला उत्तर वाहिनी, पर्याय दुसरा दक्षिण वाहिनी, पर्याय तिसरा पूर्व वाहिनी, पर्याय चौथा पश्चिम वाहिनी. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय चौथा पश्चिम वाहिनी. प्रश्न चौथा, सोलापूर येथे काय प्रसिद्ध आहे? पर्याय पहिला चादरी, पर्याय दुसरा घोंगड्या, पर्याय तिसरा सतरंजा, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय पहिला चादरी. प्रश्न 5, G20 कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली? पर्याय पहिला 1999, पर्याय दुसरा 1994, पर्याय तिसरा 2000, पर्याय चौथा 2003. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय पहिला 1999. प्रश्न 6, कांगारू हा प्राणी कोठे आढळतो? पर्याय पहिला रशिया, पर्याय दुसरा भारत, पर्याय तिसरा ऑस्ट्रेलिया, पर्याय चौथा बांगलादेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय तिसरा ऑस्ट्रेलिया. प्रश्न 7, भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य कोणते? पर्याय पहिला महाराष्ट्र, पर्याय दुसरा छत्तीसगड, पर्याय तिसरा हिमाचल प्रदेश, पर्याय चौथा अरुणाचल प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय तिसरा हिमाचल प्रदेश. प्रश्न 8, महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य 1958मध्ये कोणत्या जिल्ह्यात स्थापन करण्यात आले? पर्याय पहिला नाशिक, पर्याय दुसरा बुलढाणा, पर्याय तिसरा कोल्हापूर, पर्याय चौथा अहिल्यानगर. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय तिसरा कोल्हापूर. प्रश्न 9, भारतातील कोणत्या राज्यात कृष्णा, गोदावरी, तापी व नर्मदा या सर्व नद्या प्रवाह करतात? पर्याय पहिला कर्नाटक, पर्याय दुसरा गुजरात, पर्याय तिसरा महाराष्ट्र, पर्याय चौथा मध्य प्रदेश.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा, महाराष्ट्र. प्रश्न 10. रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान रोख निधी म्हणजे? पर्याय पहिला, रिपर्चेस ॲग्रीमेंट. पर्याय दुसरा, ओपन मार्केट ऑपरेशन. पर्याय तिसरा, कॅश रिझर्व्ह रेशो. पर्याय चौथा, यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय तिसरा, कॅश रिझर्व्ह रेशो.